श्री दत्त साखर कारखान्याचे आद्य प्रवर्तक, आद्य संकल्पक आदरणीय कैलासवासी घोरपडे सरकार साहेब, या स या कारखान्याचे संस्थापक चेअरमन आदरणीय दत्ताजीराव कदम साहेब, या कारखान्याचे संस्थापक संचालक आदरणीय दिनकररावजी यादव साहेब, तसेच शिरोळ तालुक्याचे भाग्यविधाते आणि या कारखान्याचा पाया रचण्यापासून संस्थापक संचालक ते गेली पस्तीस वर्षे या कारखान्याचे चेअरमन पदाची धुरा सांभाळून आपल्या समाजवादी विचाराने, आपल्या कुशाग्र बुद्धीने स्वच्छ पारदर्शी कारभार करून, नीटनेटकं नियोजन करून या कारखान्याला यशाचा सोनेरी कळस ज्यांनी चढवला असे सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय कैलासवासी डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सारे पाटील साहेब, या चार महाविभूतींच्या पवित्र स्मृतीस माझे प्रथमतः विनम्र अभिवादन. तसेच आदरणीय साहेबांच्या नंतर साहेबांच्या विचाराने, मार्गदर्शनाने, धाडसाने, खंबीरपणाने, संयमाने आणि आपल्या कल्पकतेने या कारखान्याची यशस्वी वाटचाल ज्यांनी अखंडपणे चालू ठेवली असे सर्वांचे लाडके क्षारपड मुक्तीचे जनक उद्यान पंडित आदरणीय गणपतरावजी पाटील दादा, तसेच कारखान्याचे चेअरमन आदरणीय रघुनाथजी पाटील मामा, कारखान्याचे व्हाईस चेअरमन आदरणीय फाटक साहेब, कारखान्याचे कार्यकारी संचालक, सर्व संचालक मंडळ, कारखान्यातील विविध विभागातील सर्व अधिकारी वर्ग, युनियनचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व पदाधिकारी, सदस्य, कारखान्यात काम करणारे सर्व सहकारी बंधू आणि या ठिकाणी उपस्थितीत सर्वच बंधू भगिनी बालमित्रांनो, तुम्हा सर्वांना माझा प्रेमाचा विठ्ठल विठ्ठल. हा जो आपल्याच कारखान्यातील सहकाऱ्यांच्या मुलांचा गुणगौरव, ज्यांच्या शैक्षणिक क्षेत्रात ज्यांनी गुणवत्ता धारण केली आहे त्यांच्या गुणगौरव करणं, त्यांना एक शाबासकीची थाप देणं, हा जो उपक्रम आदरणीय सारे सारेपाटील साहेबांनी चालू केला तो खरोखर खूप स्तुत्य आणि चांगला आहे. कारण अशा कार्यक्रमातून, उपक्रमातून त्या विद्यार्थ्यांना त्यांच्या शिक्षणामध्ये ऊर्जा मिळते, एक प्रेरणा मिळते, एक आशीर्वाद मिळतो आणि हा उपक्रम खरोखर चांगला आहे. आणि हा उपक्रम आदरणीय साहेबांनी चालू केला त्याबद्दल आदरणीय साहेबांचं खूप आभार मानतो. आणि साहेबांच्या नंतर सुद्धा आदरणीय दादाजींनी सुद्धा हा उपक्रम चालू ठेवला, ह्या व्यवस्थापनानं हा उपक्रम चालू ठेवला, त्याबद्दल आदरणीय दादाजींचं, त्या व्यवस्थापनाचं सुद्धा खूप आभार मानतो. आणि त्या यशस्वी सर्व गुणवत्ताधारक विद्यार्थी विद्यार्थिनींचं मनापासून मी सर्वांचं अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये, शिक्षण क्षेत्रामध्ये जे काही त्यांनी ध्येय ठरवलंय ते त्यांनी पादाक्रांत करावं, त्यांनी त्यांच्या आई वडिलांच्या बरोबर कुटुंबाचं, समाजाचं आणि पर्यायानं देशाचं सुद्धा नाव लौकिक करावं अशा सदिच्छा व्यक्त करतो. तसेच दुसरा उपक्रम आपल्याच कारखान्यातील सहकारी बंधूंचा सेवानिवृत्त झालेल्यांचा सत्कार करणं, त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करणं, आभार मानणं हा जो उपक्रम आहे तो सुद्धा खूप स्तुत्य आणि चांगला आहे. कारण बंधूंनो, माणसाच्या आयुष्यात जिथं ह्या कारखान्यातच नाही कुठल्याही संस्थेत जिथं जिथं तुम्ही सेवा बजावत असता, नोकरी करत असता, तिथं चांगल्या पद्धतीनं सेवानिवृत्त होणं ही माणसाच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा टप्पा असतो आणि तो टप्पा आपण सर्वांनी पादाक्रांत केला, ह्यासाठी तुमचंही खूप अभिनंदन आणि तुम्हाला सर्वांना पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देतो. देव तुम्हाला दीर्घायुष्य आणि निरामय आरोग्य मिळू दे अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. बंधूंनो, आज थोडासा वेळ झालेला आहे, मी विनंती करतो आदरणीय दादांना फक्त विनंती करतो, आता जास्त बोलायचं होतं मला अजून दहा मिनिटं, पण जर बोलू शकत असेल तर ओके, धन्यवाद. तर बंधूंनो, मला खूप मी स्वतःला नशिबान समजतो आणि मला अभिमान आहे. तसं तुम्ही सर्वांनी सुद्धा स्वतःला नशिबान समजलं पाहिजे, स्वतःला अभिमान वाटला पाहिजे की आपण श्री दत्त साखर कारखाना शिरोळ यासारख्या संस्थेत आपण काम करतो. अशा संस्थेत जिथं सर्व सोयीनियुक्त कारखाना, स्वच्छ पारदर्शी कारभार, नीटनेटकं नियोजन असणारा कारखाना, शेतकरी सभासद वर्गांची वेळच्या वेळी दिली जाणारी ऊस बिलं, त्यांना वेगवेगळ्या माध्यमातून दिली जाणारे शेतीविषयक मार्गदर्शन, त्यांचे जोपासलं जाणारे हित, त्याशिवाय कारखान्यात काम करणारे आपले सर्व सहकारी बंधू यांना दिला जाणारा वेळच्या वेळी पगार, त्यांना त्यांच्या विचारामध्ये प्रगल्भता यावी म्हणून इंद्रधनुष्य, साधना यासारख्या साप्ताहिक मासिकातून निर्माण केली जाणारी वाचनाची आवड आणि ह्या कारखान्यात काम करणारा हा कामगार नाही तर सहकारी म्हणून दिली जाणारी माणुसकीची वागणूक, ह्या असे अशा अनेक विविध सकारात्मक विधायक गोष्टी हा कारखाना राबवत आहे. आणि म्हणून म्हणून मला मी स्वतःला नशिबान समजतो आणि मला अभिमान आहे की या संस्थेत मी काम करतो. मग बंधूंनो, इथं काम करीत असताना आपल्या सर्वांच्या भावना काय पाहिजेत, काय विचार पाहिजेत, सेवा बजावत असतानाच्या काय भावना पाहिजेत, सेवानिवृत्त झाल्यानंतरच्या काय भावना पाहिजेत, ह्याविषयी मी थोडं बोलणार आहे. तर सेवा बजावत असताना काय भावना पाहिजेत की सद्गुरू श्री वामनराव पै म्हणतात, <clears throat> love work honestly bless all, म्हणजे प्रत्येकाच्या वाट्याला आलेलं काम ह्या सामान्य प्रशासन विभागापासून ते खाल वरती कारखान्यात काम करणाऱ्या सहकाऱ्यांच्या पर्यंत ज्यांच्या ज्यांच्या प्रत्येकाच्या वाटेला जे जे काम आले ते सर्वांनी कामावरती प्रेम करून प्रामाणिकपणानं काम करणं, सुरक्षित साधनांचा वापर करून सुरक्षितपणानं काम करणं, ह्या ज्या गोष्टी आहेत ह्यातून आपलं संस्थेचं आणि आपल्या कुटुंबाचं हित जोपासलं जातं. आणि ह्या बाबी सर्वात महत्त्वाच्या, सर्व बाजूने चांगल्या आणि उपयोग योग्य अशा ह्या गोष्टी आहेत. मग हे काम करत असताना आपल्याकडून संस्थेमध्ये हिथूनच वरपर्यंत ज्या काही साधनांचा, मटेरियलचा आपण वापर करतो त्यांचा वापर करत असताना त्याचा विनियोग व्यवस्थित व्हावा. त्याचा मटेरियलचा आता कारखान्यावरती oil, diesel, cotton waste, nut bolt वगैरे जे काही जॉब असतात त्यांचा वापर करत असताना गैरवापर होणे, ह्या जनरल ऑफिसमध्ये सामान्य प्रशासन विभागामध्ये सुद्धा जे काही आपण साधनांचा वापर करत असतो त्याचा सुद्धा विनियोग व्यवस्थित व्हावा. ह्या गोष्टींचा विचार करून आपण जर ह्या विचारांना, ह्या भावनेनं आपण काम करत गेलो तर आपलं संस्थेचं आणि कुटुंबाचं हित जोपासलं जातं, हे मला ठामपणानं सांगायचं आहे. का तर संस्था टिकली, कारखाना टिकला तर आपण टिकणार आहे, आपलं कुटुंब टिकणार आहे. कारखान्याचं हित म्हणजे आपलं हित, आपल्या कुटुंबाचं हित. ह्या भावनेतून, ह्या विचारातून आपण सर्वांनी काम करावं, ही तुम्हा सर्वांनी एक विनंती. आता या ठिकाणी जास्तीत जास्त सेवानिवृत्त झालेलेच आहेत, पण मी विनंती करतो दादाजींना की गेली दोन वर्ष मी ह्या प्रयत्नात होतो की सांगता समारंभ ज्यावेळी होतो तो ह्या वर्षी प्लीज घ्यावा, कारण त्यावेळी सुद्धा मी तिथं आता हे सेवानिवृत्त झालेत त्यामुळे तो विचार इथं प्रकट करणं मला बरोबर वाटत नाही. तिथं आपले सगळे आपले सहकारी असतात, त्यामुळे तिथं मला तो एक विचार व्यक्त करायचा आहे. तर आता इथं विचार तो व्यक्त करायचा आहे की हे करत असताना, हे सेवा बजावत असताना जे ह्या भावना मी इथं बोललो, मग आता हे लोक आपली सहकारी बंधू सेवानिवृत्त झालेत, ह्यांच्या भावना काय पाहिजेत. आता हे विचार मी मगाशी व्यक्त केलं की बाबा अशा पद्धतीने काम केलं पाहिजे, असं प्रामाणिकपणाने केलं पाहिजे, कुणी गैरसमज करून घेऊ नये. मी जे काय बोललो प्रामाणिकपणाने काम केलं पाहिजे, करत राहिलं पाहिजे. कारण का कुणाला वाटेल की हा काय शानपण सांगायलाय, आम्ही काय खोट्यापणानं काम केलंय असं वाटून जाईल. बघा, वाटून जाईल, मी गैरसमज होऊ नये म्हणून मी बोलतोय. तुम्ही स्वच्छपणानं प्रामाणिकपणानं काम केलं आहात, करत आहात, ह्या माझी काय दुमत नाही. फक्त हे विचार व्यक्त करायच्या अनुषंगानं मी हे बोलतोय, त्यामुळे कृपा करून गैरसमज करू नये. आता हे सेवा बजावत असताना ज्या भावना विचार काय पाहिजेत हे बोललं. आता सेवा निवृत्त झाल्यानंतरच्या काय भावना पाहिजेत, तर आता बघा जनरली काय होतं, बस पार पडलो बाबा, काय काय होणार तिकडं, काय पार पडते का नाही वाटत होतं, कुणीकडनं कसं तर सर्व्हिस पार पडली बस, आता काय काय होणार संस्थेचं, मला काय आता फंड केव्हा येतो तेवढं बघायचं, पेन्शन तर चालू झाले अठ्ठावन्नाव्या वर्षीच, आता पुढलं काय काय होणार, आपण पार पडलो बास, अशी भावना असे विचार जे आहेत ते चुकीचे आहेत. तुम्ही करत नसाल पण हे मी बोलालोय, फक्त विचार व्यक्त करायला. मग काय पाहिजेत भावना, ज्यांच्यामुळं आपणाला हे संस्थेत नोकरी मिळाली, जॉब मिळाला, काम मिळालं, त्यांच्याविषयी प्रथमतः कृतज्ञता राहिलं पाहिजे, आभार मानलं पाहिजे. आणि सेवानिवृत्त झाल्यानंतर बाबा ह्या संस्थेमुळं मी उभा राहिलो, ह्या समाजात ह्या संस्थेमुळं मी उभा राहिलो, ह्या संस्थेमुळं माझं घरदार मोठं झालंय. काय कोणी गाडी बंगला घेतला असेल, कोणी शेतीवाडी घेतली असेल, ते कुणाच्या जीवावर, ह्या संस्थेच्या जीवावर. ह्या संस्थेविषयी काय भावना पाहिजेत की बाबा भगवंता ज्यांनी मला काम दिलं मी त्याच्याविषयी कृतज्ञ आहे, आणि ह्या इथून पुढं आत्ता जी संस्था भरभराटी आहे त्याच्याही पेक्षा अजून भरभराटी व्हावी. ह्या कारखान्याशी, ह्या संस्थेशी निगडीत जे घटक आहेत त्या सर्वांचंच कोट कल्याण व्हावं, प्रगती व्हावी, भरभराटी व्हावी, भलं व्हावं, अशा पद्धतीची विचार, अशा पद्धतीची भावना आपण सर्वांनी इथून पुढच्या काळात आपला दिनक्रम करत असताना ही भावना, हे विचार ठेवूनच आपण दिनक्रम करावं. हे सेवा करत असताना सुद्धा आणि सेवानिवृत्त झाल्यानंतर सुद्धा हे भावना योग्य आहेत. तर ह्या अशा पद्धतीचे विचार आणि भावना ठेवून आपण आपलं जीवनमान दिनक्रम करावं अशी तुम्हाला सर्वांना एक या कारखान्याचे हितचिंतक या नात्याने मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो. आणि मला इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आदरणीय दादाजींचं, संयोजकाचं, व्यवस्थापनाचं खूप आभार मानतो, धन्यवाद देतो. आणि जाता जाता एक फक्त एक सद्गुरू श्री वामनराव प्रार्थना म्हणतो का, तर प्रार्थना ही का म्हणतोय याचा अर्थच का, तर देवाधर्माच्या नावाखाली समाजात जे काही केलं जाते ते मी, मला आणि माझं ह्याच्या पलीकडे काय नसते. मला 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 करत माणूस म्याव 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 करत मांजर कधी झाला हे त्याचं त्यालाच माहीत नाही. पण हे सद्गुरू श्री वामनराव यांनी प्रार्थना जे निर्माण केले, हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे. हे ईश्वरा म्हटल्याबरोबर देवा धर्माच्या नावाखाली जे काय करतात त्यात बघा कसं होतंय, त्यात देवी नसतो आणि परमार्थही नसतो, फक्त माझंच असतं. पण सद्गुरूने हे ईश्वरा म्हटल्याबरोबर आपल्या समोर हे ईश्वरा म्हटल्यावर जे आवडतं दैवत आहे, कुल दैवत आहे, त्या देवाचं स्मरण करून हे परमेश्वराकडे मागितले. काय मागितलं? सर्वांना चांगली बुद्धी दे. बघा ह्या प्रार्थनेतील सर्वांना हा शब्द खूप महत्त्वाचा आहे, कारण सर्वांसाठी जो मागतो देव त्याला प्रथम देतो, ही भावना, हा विचार यातून व्यक्त करतो. आणि म्हणून आपण सर्वांनी ही प्रार्थना म्हणावी अशी तुम्हाला सर्वांना विनंती करतो की तुम्हाला वाटेल असं भलं, असं कुणाचं भलं म्हणल्यानं कल्याण होऊ दे असं म्हणल्यानं कुणाचं भलं होणार आहे काय, हा सुद्धा विचार तुमच्या मनातून होऊन जाईल, येऊन जाईल. पण बंधूंनो, हे तुम्ही म्हणा, भलं होऊ दे, कल्याण होऊ दे, असं फक्त म्हणत राहा, त्याचा अनुभव तुम्ही घ्या, भविष्यात तुमचं कोट कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. कारण समाजात स्वार्थ बोकाळ आहे, दुसऱ्याचं घेण्यापेक्षा आपलं काय झालं हे बघण्याचं, दुसऱ्याचं कवा बघू, ही भावना, हा विचार आहे. पण हे सर्वांसाठी ज्यावेळी देव माग आपण मागतो त्यावेळी देव प्रथम त्याला देतो. हा निसर्ग नियम आहे, क्रिया तशी प्रतिक्रिया. तर ह्या पद्धतीची भावना, हा विचार इथं मी तुम्हाला एक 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 एकच मिनिटात मी प्रार्थना म्हणू इच्छितो आदरणीय दादाजी, कारण आपण सर्वांनी सुद्धा एक मिनिट आपल्या देवाचं स्मरण करून हात जोडून ज्यांना येत असेल त्यांनी म्हणावे, आणि नाही म्हटलं तरी पण फक्त हात जोडून त्या देवाचं स्मरण करा, कारण ह्यात सर्वांचंच कोट कल्याण व्हावं, भलं व्हावं हे चिंतलंय. धन्यवाद. सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर, आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. धन्यवाद. मला इथं बोलायची संधी दिली त्याबद्दल आयोजकांचं खूप आभार मानतो, धन्यवाद देतो. देव तुम्हा सर्वांचं भलं करो. धन्यवाद.
धन्यवाद.